नंदुरबार जिल्ह्यात शासनाच्या इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने भांड्याचे वाटप करण्यात येत आहे शहरात दररोज हजारोंच्या संख्येने नागरिक खरेदी करत आहेत दिवसभर भांडे घेण्यासाठी महिला आणि पुरुषांच्या लांब लचक यंत्रणेतील कंत्राटी कर्मचारी सायंकाळ नंतर कार्यालय बंद करून घरी जात असतात यावेळी भांड्यांचे वाटप बंद होत असल्याने नंबर चुकायला नको म्हणून शहरी आणि ग्रामीण भागातील शेकडो महिलांना लहान मुलं बाळांसह त्याच ठिकाणी दोन दोन दिवस नाईलाजाने मुक्काम करावा लागतो या ठिकाणी महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न देखील निर्माण होत आहे तसेच या महिलांसाठी कुठल्याही सुविधा व उपाययोजना करण्यात आल्या नाहीत पिण्याचं पाणी देखील यांना विकत घेऊन यावं लागत आहे यासाठी शासनाने हाय वाटपाचं नियोजन करावं वा अशी मागणी लाभार्थ्यांकडून करण्यात आली वंदना पाटील बोलते आम्ही तीन दिवसापासून हरीश बनवत होतोय आम्हाला पाण्याची सोय नाही जेवणाची सोय नाही आम्ही ची गाडी मध्ये शाद्या येतो दिवसभर तापमान मध्ये उभे राहतो आमच्या नंबर आले का सहा वाजता ते बंद करून देतात आम्हाला पाण्याची सो सोय पण नाही आम्ही वीसच रुपयाला पाण्याची बाटल घेतो पितो नाही मग तुम्ही आता पडावा उत्तर करू सारखे पंचाच्या अवतार घेऊन पडतो इथं काही मुक्काम वगैरे ठोकलाय का तुम्ही किती दिवसापासून तीन दिवसापासून मुक्काम ठोकलाय तुम्ही काय अडीअडचणी काय काय तुम्हाला आम्हाला ला ना तर बंद करून द्या सहा वाजता वाढायला पाहिजे सहा वाजता बंद करून देता डायरेक्ट दिवसभर तुम्ही आम्हाला दोन उभे करता कम्प्युटर दोन ते कम्प्युटर तरी चालू ठेवायला पाहिजे तुम्ही हजारो लोकांना मेसेज टाकताय त्याच्यानंतर तुम्ही एक दोन कम्प्युटर ठेवताय तर ते चुकीचं आहे ना तुमचं पहिले आम्हाला बांधकाम विभाग ऑफिस मध्ये जावं लागतं पहिल्या वेळेस तिथं आम्हाला तीनशे चारशे नंबर तिथं लागून राहतात पहिले ऑलरेडी तिथं तीन चार दिवसापासून ऑलरेडी मुक्काम लोक थांबलेले असतात तिथं कशाची सोय नाही तिथं ना संडास बाथरूमची सोय ना पाण्याची सोय ना कशा जेवणाची वगैरेची काही सो सोय नाही आणि सगळं आता अजून आम्ही आलो आता तीन चार दिवस इथं होऊन गेले आम्हाला शासनातर्फे भांडे आणि पेटीचे वाटप केलेले आहे त्याच्यासाठी आम्ही दोन तीन दिवसापासून रांगेमध्ये उभे राहूनही उन्हातानामध्ये सगळ्या अडचणी सोडून आमचा नंबर अजूनही लागलेला नाहीये सकाळपासून उठून ना पाण्याची ना कशाची सोय असल्यामुळे आम्हाला खूप अडचणी सोसाव्या लागत आहे तर शासनाने म्हणजे आमच्या गावातर्फेही असं पेटी भांडे वाटपसाठी आम्हाला एक दोन कंप्युटर असं माणसं करून द्यावेत आम्हाला रोज तिथून यावं लागतं रोज रांगेत दोन दोन दिवस मुक्काम राहावं लागतं खूपच अडचणी निर्माण होत आहे किती दिवसांपासून मुक्काम करताय तुम्ही आम्ही दोन दोन दिवसापासून दिवसा आज तिसरा दिवस काही सोय वगैरे आहे तुम्हाला इथे तुम्ही महिला आहे काही सोय नाही एक दिवस आधी तर आम्ही शेताच्या आजूबाजू पेट्रोल पंप समोर थांबलो त्याच्यासाठी आणि आज इथे मुक्काम आहे आमचा